आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्याच्या बहाण्याने महिलेस जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग केल्याप्रकरणी मिरजेत राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षांचे पती अभिजित हारगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत तीस वर्षीय महिलेने पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेमुळे मिरजेत शासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिरजेतील महिला बारामती जिल्हा पुणे येथे सासरी राहते. अठरा जून रोजी रात्री साडेबारा वाजता मिरजेत बुद्धविहारच्या पुढे कमानीजवळ अभिजित मल्लिकार्जुन हारगे राहणार बुधवार पेठ मिरज व आकाश राजू कांबळे वयवर्ष तीस राहणार वेताळ नगर मिरज या दोघांनी तिला अपमानास्पद व जातीवाचक बोलून तिला विनयभंग केल्याची तक्रार आहे. अभिजित हारगे व आकाश कांबळे यांनी आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्यासाठी महिलेस बारामतीहून मिरजेत बोलावून घेतलं. मिरजेत आल्यानंतर दोघांनी जातीवाचक बोलून तिचा हात धरून विनयभंग केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तपास करीत असून या प्रकरणी अद्याप कोणाला अटक करण्यात आलेली नाही.